हाय, हॅलो, नमस्कार. मी योगिता. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत. आणि आज आहे दिदीच्या शाळेमध्ये कार्यक्रम. तर कसला कार्यक्रम आहे हे तुम्हाला पुढं कळणारच आहे. तर व्हिडिओ कंटिन्यू बघा, व्हिडिओ कुठे स्क्रिप्ट करू नका आणि खूप छान व्हिडिओ होणार आहे. तर आज आहे एक आषाढी एकादशी आणि हा व्हिडिओ थोडासा लेट झालेला आहे माझ्याकडून टाकण्यासाठी. तर कृपया कोणीही कमेंट करू नका की ताई एकादश होऊन आज 2-3 दिवस झालेले आहे. तर तिच्या शाळेमध्ये ना पायीवारी काढण्याचा कार्यक्रम आहे, म्हणजे दिंडी काढायची आहे. तर खूप दिवसापासून तिच्या शाळेत जायचं चालू होतं, पण काही योग येत नव्हते. तर फायनली आज तिच्या शाळेत आम्ही चाललो आहे. तर इथं चाललं आहे तिचं आवरायचं काम आणि आवरून दिलेलं आहे मी तिचंवालं पूर्ण. तिच्याबरोबरच्या पोरी आहे ना सर्व याच्यामध्ये गेल्या होत्या पार्लरमध्ये, पण मी म्हटलं नको जाऊ पार्लरमध्ये, कारण एवढं मळ्यातून नैताळ्यापर्यंत जाणं सोपं नाही, 3-4 किलोमीटर. तर मी तिचं घरीच आवरून दिलेलं आहे मस्त असं साधं सिम्पल लुक. तर तिचा पण लुक तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आणि तिला हेअरस्टाईल काय आवडली नव्हती, तर त्याच्यामुळं तिचं राव राव हेअरस्टाईलवरूनच चालू होतं. आणि साधी सिंपल मस्त असं आवरून दिले. आणि मागं जे फुलं आहे तर ते छोटं लाव म्हटले, पण तिनं काही ऐकलं नाही, तर ते मोठंच लावलं. तर जास्तच मोठं वाटत होतं ते. आणि सकाळी सकाळी खूप लेट झालं होतं तिला, कारण 8 वाजता शाळेत बोलवलेलं होतं आणि घरीच तिचे 7:45 वाजले होते, म्हणजे 7:45 पण वाजून गेले होते. फक्त शेवटचे 5 मिनटं शिल्लक होते, त्याच्यामुळं घाईघाई आवरायचं काम चाललं. आणि इकडं एक कलश पण बनवला आहे तुळशीचा, तर तुळस पण घ्यायची होती, तर त्याच्यामुळे इकडं मस्त असा कलश बनवून पिशवीमध्ये चालवला आहे तिने. आणि राहू राहू तिचं तेच चालू होतं, हेअरस्टाईल अशी केली तशी केली, आणि नंतर म्हणते जाऊ दे आता बरी आहे. आणि तिला सकाळी गाडीवरच नेऊन घालायचं होतं शाळेमध्ये, पण यांना पण जायचं होतं दूध टाकण्यासाठी डेअरीवरती, तर त्याच्यामुळं मग गाडीवर काही नेऊन घातलं नाही. आणि मग तिची ती चालली तिच्या तिच्या सायकलवर. आणि तिला मी इकून सांगत होते पदरवरती खोच सायकलमध्ये अटकल, पण तिचं काही शाळेच्या टेन्शनमध्ये काही लक्ष नव्हतं. आणि मागून जेव्हा जोरात बोलले मी तेव्हा मग तिने तो पदर मागं खोचला, कारण पोरांचं कसं टायमिंगवर पोचलं ना तरच त्यांना बरं वाटतं, नाही तर मग. आणि इथं चालू झाली आता त्यांची शाळेची दिंडी. तर खूप मस्त आणि पूर्ण गावातले लोक आहे ना तिथं जमा झालेले होते. आणि हे तिचे क्लास टीचर आहे आणि पूर्ण महिला, शाळेतली मुलं, माणसं, तर सगळेच व्यक्ती तिथं जमा झालेले होते. आणि खूप मोठा कार्यक्रम झाला त्यांच्या शाळेमध्ये आणि खूप धार्मिक गाव आहे ते. आणि प्रत्येक मुली म्हणजे 8वी, 9वी, 10वी तीनही वर्गातील मुली ना मस्त अशा साड्या घालून तयार झालेल्या होत्या. तर काहींनी झेंडे घेतले, काहींनी तुळस घेतल्या, काहींनी टाळा घेतले. तर असं मस्त त्यांचं रस्त्याने पायदिंडी चालू होती आणि बहुते भरपूर भाविक पण त्यांच्यामध्ये असे जमा झाले. क्लास टीचर वगैरे सर्व त्यांच्या शाळेमधलेच.
आणि पालखीचं जे आहे, म्हणजे मेन जे फोटो वगैरे होता, तर ते ट्रॅक्टरमध्ये त्याची मिरवणूक काढलेली होती. आणि गल्लीतल्या बायांनी तर पूर्ण रांगोळी, मस्त सडा वगैरे मारून असं एकदम असं प्रसन्न वातावरण केलेलं होतं रस्त्यानी. तर नैताळ्याचे मतोबा महाराज मंदिर म्हणून खूप प्रसिद्ध मंदिर आहे, तर तिथपर्यंत ती पायीवारी त्यांनी नेलेली होती. आणि मस्त नंतर त्यांचा कार्यक्रम चालू झाला तो फुगड्यांचा. तर भरपूर पोरींनी फुगड्या, इथं दिदीची फुगडी चालू होती आणि मस्त एन्जॉय केला पोरींनी. म्हणजे जे मुलं अभ्यासाबरोबर आहे ना, तर असं जे आपले सांस्कृतिक कार्यक्रम असतात ना, तर त्याच्यामध्ये पण मस्त पुढाकार घेतात. त्याच्यानंतर सुरू झाल्या त्या महिलांच्या फुगड्या. त्याच्यानंतर इथं जे क्लास टीचर आणि दुसरे सर, म्हणजे शिक्षक लोकांनीसुद्धा खूप एन्जॉय घेतला मुलांबरोबर. आणि खूप छोटी छोटी मुलं होती, पण मस्त कार्यक्रम केला मुलांनी. म्हणजे प्रत्येक गोष्टीची नाही एक आवडच लागते आणि मुलांमध्ये ना सर्व गुण संपन्न आपण म्हणतो ना, तर ते खरंच खरी गोष्ट आहे की मुलं हे सर्व गुण संपन्नच असतात. म्हणजे प्रत्येक कार्यक्रमामध्ये ते आवडीने सहभाग घेतात, की असं नाही की मी हे करणार नाही किंवा ते करणार नाही, तर प्रत्येक याच्यामध्ये ते सहभागी होतात मस्त. तर खूप छान प्रकारे मुलींनी पण आवरलेलं होतं. आणि तिचं चालू होतं घरीच की मी माझ्यापेक्षा पोरी खूप सुंदर सुंदर दिसतील, तर म्हटलं असं काही नाही, आपलं साधं सिंपल लुक खूप छान वाटतो. तर घरी येऊन पुन्हा म्हणायला लागली, मम्मी छान दिसत होते असं. आणि इतके छोटे छोटे मुलं आहे बरं का, पण मस्त असं मृदुंग टाळ इतके छान वाजवतात. तर नंतर शिक्षक लोकांनी सुद्धा फुगडीचा आस्वाद घेतला. आणि इथं परत पायीवारी शाळेच्या दिशेने रिटर्न. आणि तिथं गेल्यावर पण मस्त कार्यक्रम झाला. आपण ते रिंगण जे बोलतो ना, तर तसं रिंगणासारखाच कार्यक्रम त्यांनी केला तिथं पण. म्हणजे सर्व शिक्षक लोक पण मस्त वीणा वगैरे घेऊन. त्याच्यानंतर शाळेतल्या मुलांचा आणि शिक्षकाचा पण डान्स. आणि हे दिदीचे क्लास टीचर आहे शिंदे सर म्हणून. तर मस्त असा कार्यक्रम पार पाडला त्यांनी. आणि खरंच कौतुक करण्याजोगे मुलं हे की सर्वच याच्यामध्ये असतात. तर नंतर आम्ही घरी आल्यानंतर म्हटलं आता व्हिडिओची एंडिंग बाकी आहे आपली. तर घरी येऊन मग मी व्हिडिओची एंडिंग केली आणि खूप छान वाटलं शाळेमध्ये जाऊन. आणि भरपूर म्हणजे दादाची पण पूर्ण 10वी झाली ना, तरी मी त्या शाळेमध्ये गेलेलेच नव्हते, परंतु आत्ता म्हटलं चला आहे चान्स तर जाऊ. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. बाय सर्वांना.